नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीने. संपूर्ण जगासह देशात कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमायक्रॉननं धाकधूक वाढवली आहे. सध्या राज्यात गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की कोरोना रुग्णसंख्येत मोठी वाढ नोंदवण्यात येते. मात्र त्यातल्या त्यात दिलासादायक गोष्ट म्हणजे गेले 2 ते 3 दिवस 40,000च्या वर गेलेली दैनंदिन कोरोनाबाधितांची संख्या काहीशी खाली आलेली दिसते. राज्यात 24 तासात 34,424 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे, तर 18,967 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. मागील 2 दिवसांपासून कोरोनाची संख्या ही कमी होताना दिसते. राज्यात सर्वाधिक म्हणजेच 11,647 रुग्ण मुंबई महानगरपालिका क्षेत्रातले आहेत आणि त्या खालोखाल पुणे महानगरपालिका क्षेत्रात 3,531 रुग्ण आढळले असून ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 2,199 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. 11 जानेवारीपासून जर आपण लक्षात घेतलं तर 11 जानेवारीला म्हणजे 7 जानेवारीला आपण जर आकडा लक्षात घेतला तो होता 40,925, 8 जानेवारीला 41,134. राज्यातली रुग्णसंख्या आपण बघतोय 9 जानेवारीला 44,388, 10 जानेवारीला 29,671, 11 जानेवारीला हा आकडा जाऊन पोहोचला साधारण 34,424 वरती. मुंबईतला पॉझिटिव्हिटी रेट कमी झालेला असतानाच रुग्णांच्या संख्येतही घट दिसून आली. मुंबईत 24 तासात कोरोनाच्या 11,647 रुग्णांची नोंद करण्यात आली आणि त्यातील तब्बल 9,667 रुग्णांमध्ये लक्षणं आढळून आलेली नाहीत, तर 14,980 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला. संसर्ग झालेल्यांपेक्षा डिस्चार्ज मिळालेल्यांची संख्या जास्त असणं हा मोठा दिलासा आहे. मात्र अजूनही कोरोनाच्या रुग्णांचा आकडा जास्त असल्यानं नागरिकांनी नियमांचं पालन करण्याची गरज आहे. गेल्या काही दिवसात आपण बघितलं तर दैनंदिन कोरोना रुग्णवाढ जी आहे ती 45,000च्या वर गेली होती. मात्र आता कोरोना रुग्णसंख्येमध्ये आपण जर पाहिलं घट होताना दिसते. राज्यात दिवसभरात 34,424 नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे, तर आता 18,967 रुग्ण जे आहेत ते कोरोनामुक्त झालेत. मुंबईत 24 तासात कोरोनाच्या 11,647 रुग्णांची नोंद करण्यात आली आणि त्यातील तब्बल 9,667 रुग्णांमध्ये लक्षणं आढळून आलेली नाहीत. तर राज्यात काल 34 ओमायक्रॉनच्या नव्या रुग्णांची भर पडली आहे. पुण्यामध्ये सर्वाधिक 25 ओमायक्रॉनच्या रुग्णांची नोंद झाली आहे.
या सगळ्या घडामोडींमध्ये मुंबईकरांना दिलासा देणारी एक घडामोड अशी आहे की ओमायक्रॉनच्या संकटातून मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. मुंबईत रुग्णवाढीचा दरही घसरला आहे. मागील 2 दिवसात पॉझिटिव्हिटी रेट हा 30% वरून 20% वरती आलाय. 2 दिवसात केसेसही 20,700 वरून 11,647 पर्यंत कमी झालेत. तर हॉस्पिटलमधील 80% बेड्स रिकामे आहेत अशी माहिती पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली आहे. तर तिसऱ्या लाटेत 22 दिवसात 46 रुग्णांचा मृत्यू झाला. बोलूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या बरोबर आहेत. प्रणाली, मुंबईबद्दल जर बोलायचं झालं, मुंबई आणि उपनगराबद्दल, तर काय नेमकी परिस्थिती आहे? रुग्णवाढ जी आहे ती आता कमी होताना दिसते, हा दिलासा म्हणायचा का की यानंतर ही रुग्णवाढ जी ती वाढू शकते?
विशाल, आपण सुरुवातीपासून म्हणजे या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून किंवा शेवटच्या वर्षाचा शेवटचा जो आठवडा होता त्यापासून जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की जी रुग्णसंख्या वाढ झालेली आहे ती अवघी 8 ते 10 दिवसामध्ये झालेली आहे. म्हणजे ज्या वेळेला सरत्या वर्षामध्ये जर आपण बघितलं तर 500 रुग्ण आढळून येत होते, ते रुग्ण एका आठवड्यामध्ये किंवा 8 ते 10 दिवसांमध्ये ती रुग्णसंख्या 25,000वरून जाऊन पोहोचली. यावरून आपल्याला लक्षात येतंय की ओमायक्रॉनचा संसर्ग हा खूपच वेगात होतो आणि त्यामुळे त्याची लागण जी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर लोकांना होते. तज्ज्ञसुद्धा असं सांगतात की ओमायक्रॉनचा व्यक्ती जर बिना मास्क घालता किंवा इतर लोक त्याच्या संपर्कात आले तर जेवढी लोक त्याच्या संपर्कात येतील त्या प्रत्येकाला कोरोनाची लागण होईल. आणि त्यामुळं आपण जर बघितलं तर गेल्या 8 ते 10 दिवसांमध्ये थेट ओमायक्रॉनचे रुग्ण किंवा मुंबईतील कोरोनाबाधितांचा आकडा हा 25,000वर जाऊन पोहोचलेला होता. आणि आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की मुंबईमध्ये 20,000च्या वरती आकडा जर पोहोचला तर निर्बंध लावले जातील आणि तसंच झालं. निर्बंध लावण्यात आले, रात्रीच्या वेळेला संचारबंदी करण्यात आलेली, ते दिवसाच्या वेळेला जमावबंदी करण्यात आलेली. परंतु तरी गेल्या 4-5 दिवसातले जर आपण आकडेवारी बघितली तर 25,000चा जो आकडा होता दिवसाचा त्याला जरा उतरती कळा लागलेली आपण पाहतो आहोत. टप्प्याटप्प्यानं म्हणजे आधी 25,000वरून 20,000वर, 20,000वरून 16,000वर, 16वरून 13वर आणि आज म्हणजे कालची जर आकडेवारी बघितली तर 11,500वर ही रुग्णसंख्या जी आहे दिवसाची नवे रुग्ण आढळून येण्याची पोहोचलेली आहे. त्यामुळं आपल्याला एक नक्की म्हणता येईल की लवकर रुग्ण आढळून त्यांना क्वारंटाईन करणं किंवा त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करणं हे आपल्या पथ्यावर पडलेलं आहे आणि म्हणून रुग्णसंख्या जी आहे ती वेगात कमी होते. हे जरी खरं असलं तरी पुन्हा ओमायक्रॉनचा रुग्ण जर सर्वसामान्य माणसांच्या संपर्कात आला आणि लोकांनी मास्क व्यवस्थित घातला नसेल तर मात्र ही रुग्णसंख्या पुन्हा एकदा वेगात वाढू शकते. त्यामुळे जर आपल्याला ओमायक्रॉनला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर सगळ्या नियमांचं पालन किमान पुढचा एक महिनाभर तरी आपल्याला कसोशीनं करावं लागणार आहे. कारण असं बोललं जात आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे की ओमायक्रॉनची जी काही लाट आलेली आहे त्या लाटेला जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून उतरती कळा लागेल आणि त्यानंतर ही लाट हळूहळू संपुष्टात येईल आणि त्यामुळं किमान एक महिना तरी पुढचा नागरिकांनी अतिशय काटेकोरपणे जे नियम राज्य सरकारनं आणि त्या त्या स्थानिक प्रशासनानं घालून दिलेले आहे त्या सगळ्या नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. ओमायक्रॉनचं जर आपण कालचंच बघितलं तर 11,500 जरी नवे रुग्ण आढळून आले असले तरी त्यातले 9,500पेक्षा जास्त रुग्ण हे लक्षण विरहित आहेत, म्हणजे त्यांच्याकडून संसर्ग होण्याची शक्यता ही खूपच कमी आहे. असं जरी असलं तरी सुद्धा जे कोमॉर्बिड लोक आहेत त्यांना मात्र या कोरोनामुळे सुद्धा धोका होऊ शकतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी सिनियर सिटीजन आहेत, कोमॉर्बिड रुग्ण आहेत आणि त्यामुळं आपण प्रत्येकानं काळजी घेणं गरजेचं आहे. ही जर लाट आपल्याला थोपवून धरायची आहे तर आणखी एक महिनाभर आपण सगळ्यांनीच कळ सोसायला हरकत नाही. नियमांचं पालन केलं तर ही लाटसुद्धा आपण थोपवून धरू शकतो हे स्पष्ट दिसतंय.
प्रणाली, महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी मुंबई आणि मुंबई उपनगरातील हॉस्पिटलमधले 80% बेड्स हे रिकामे असल्याबद्दल समाधान व्यक्त केलेले आहे. पण तरी जर अचानक रुग्णसंख्या वाढते तर मग या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेची आरोग्य व्यवस्था सज्ज आहे का?
नक्कीच मुंबई महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा जी आहे ती सुसज्ज आहे आणि आपण जर एक बघितलं तर जरी आत्ता आपण 80% बेड हे रिकामे आहेत आणि 20% बेड हे भरलेले आहेत असं जरी दिसत असलं तरी त्याला कारण असं आहे की मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अगदी छोट्या आकाराची घरं असतात, लोकांना आयसोलेट जरी व्हायचं असेल तर पुरेशी व्यवस्था नाही. त्यामुळे अनेक लोक हा सुरक्षेचा उपाय म्हणून मुंबई महानगरपालिकेचे जे विलगीकरण केंद्र आहे त्या विलगीकरण केंद्राचा आधार घेतात आणि म्हणून ही जर 20% बेड जे आपल्याला भरलेले दिसत आहेत हे सुद्धा यातले जास्तीत जास्त लोक जे आहेत हे विलगीकरणात असलेले लक्षणविरहित असे लोक आहेत. आपण ऑक्सिजन बेडचा जर विचार केला तर अवघ्या काही मोजक्या लोकांना ऑक्सिजनची गरज लागती आहे आणि तेही बहुतेक जे सगळे आहेत ते कोमॉर्बिड आहे. मृत्यू ज्या लोकांचा कोरोनामुळे होतोय ते सुद्धा कोमॉर्बिड आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर 80% बेड हे रिकामे आहेत, ज्याच्यामध्ये ICU bed, oxygen bed, ventilator bed आणि त्याचबरोबर सर्वसाधारण जे बेड आहेत अशा सगळ्या बेडचा समावेश आहे. तुर्तास तरी मुंबईकरांना घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण मुंबई महापालिका प्रशासन या सगळ्या व्यवस्थेसह सुसज्ज आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ओमायक्रॉनची बाधा झालेल्या फार कमी रुग्णांना हॉस्पिटलायझेशनची गरज पडते आणि त्यातही अनेक जण सुरक्षेचा उपाय म्हणून महापालिकेच्या विलगीकरण केंद्रात दाखल होतात आणि म्हणून ही जी टक्केवारी आपल्याला ती 20 वर जाताना आपल्याला दिसून येते. विशाल.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. म्हणजे मुंबईतली रुग्णसंख्या आणि त्याची टक्केवारी, त्याचा आकडा जो आहे तो आपल्याला खाली येताना दिसतो, ही समाधानाची बाब आहे. पण तरी एक सजग नागरिक म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना हेच सांगणं आहे या सगळ्या ह्याच्यात की कोरोनाशी संबंधित त्रिसूत्रीचं पालन करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लसीचे 2 डोस हे पूर्ण करून घ्या. बघा, कोरोना त्याचा फैलाव सर्वत्र होताना दिसतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना कोरोनाची लागण झाली असून त्यांनी स्वतः ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली आहे. माझी कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली असून कोविडची सौम्य लक्षणं दिसत आहेत आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व नियमांचं पालन करत मी स्वतःला आयसोलेट करून घेतल्याचं गडकरींनी सांगितलं. तसंच माझ्या संपर्कात आलेल्या सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि कोरोना चाचणी करा असं आवाहनही गडकरींनी केलंय. बोलूयात आमचे नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या बरोबर आहेत. तुषार, आता नितीन गडकरींना देखील पुन्हा एकदा कोरोनाची लागण झाल्याचं आपण बघतोय, तर कशी त्यांची प्रकृती?
निश्चित विशाल, नितीन गडकरी यांच्या संपर्क कार्यालयाने जी माहिती दिली त्यानुसार त्यांना कोरोनाची त्यांची जी टेस्ट आहे ती पॉझिटिव्ह आलेली आहे आणि त्यांना सौम्य लक्षणे आहेत. ते स्वतःच घरी गृहविलगीकरणामध्ये आहे आणि त्यांनी घरी आणि इतर सर्व त्यांचा स्टाफ किंवा त्यांच्या संपर्कात जे कोणी लोक आले त्यांना आपली कोविड टेस्ट करून घेण्याची विनंती केली. काल रात्रीच उशिरा त्यांनी एक ट्विट करून आपण पॉझिटिव्ह आल्याचं माहिती दिलेली आहे. सध्या तरी नितीन गडकरी यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना सौम्य लक्षण आहे, डॉक्टरांचा उपचार सुरू आहे आणि घाबरण्याचं कोणतंही कारण नसल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाने दिलेली आहे.
धन्यवाद तुषार या सगळ्या तपशिलाबद्दल. तर नितीन गडकरींना परत एकदा आपण बघतोय की कोरोनाची लागण झालेली आहे, पण त्यांना सौम्य लक्षण असल्याचं स्वतः त्यांनी ट्विट करून सांगितलंय. आता कोरोनाचा शिरकाव जो आहे तो जेलमध्ये देखील झाल्याचं आपल्याला कळतंय. मुंबईतील आर्थर रोड तुरुंगातील 30 कैद्यांना कोरोनाची लागण झाली आणि या कैद्यांच्या 10 दिवसात चाचण्या करण्यात आल्या होत्या. या कैद्यांना आता विलगीकरणात ठेवण्यात आलंय. तर दुसरीकडे कल्याणच्या आधारवाडी कारागृहातील 40 कैद्यांसह 3 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. कोरोनाची लागण झालेल्यांना अतिशय सौम्य लक्षणं असून अनेकांना तर कोणतीही लक्षणं नाहीत. कोरोनाबाधित झालेल्या कैद्यांना कारागृहातच स्वतंत्र बॅरकमध्ये ठेवण्यात आलंय. दिल्लीतील कारागृहांमध्ये कोरोनाचा शिरकाव झाल्याचं आपल्याला माहितीच आहे. आतापर्यंत 66 कैदी आणि 48 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे, तर 42 कैदी एकट्या तिहार कारागृहातले आहेत. पुढे पाहूयात, राजधानी दिल्लीत कोरोनाचा कहर सुरू असून याचा फटका संसद भवनाला देखील बसलाय. संसद भवनात काम करत असलेल्या आणखी 119 कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. या कर्मचाऱ्यांचे अहवाल पॉझिटिव्ह आले असून याआधीही संसदेतील 402 कर्मचारी बाधित झाले असल्याचं समोर आलंय आणि त्यानंतर व्यापक प्रमाणात चाचण्या केल्या जात असून संसद भवनातील आणखी 119 कर्मचारी कोरोनाबाधित आढळल्याने प्रशासनाची चिंता वाढली आहे.
आणि यापूर्वीच आपण पाहिलं तर 400 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना संसद भवनात म्हणजे सचिवालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं आपण बघत होतो. त्यात आणखीन 119 कर्मचाऱ्यांची भर पडली आहे. त्याच्यामुळे कोरोनाचा फैलाव जो आहे संसद भवनात तो वेगाने होताना आपण बघतोय. पुढे पाहूया, संतोष परब हल्ला प्रकरणी आमदार नितेश राणेंच्या जामिनावर आज सुनावणी केली जाते. याआधी सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयाने नितेश राणेंचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता आणि त्याविरोधात नितेश राणेंनी मुंबई हायकोर्टात अर्ज केला होता. यावर राज्य सरकारने सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर उत्तर देण्यासाठी याचिकाकर्त्यांना मुदतवाढ हवी होती आणि त्यामुळे ही सुनावणी आता आज ठेवण्यात आली. याचबद्दल अधिक तपशील जाणून घेण्याकरता आपण जाणार आहोत आमच्या मुंबईच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या बरोबर आहेत. प्रणाली, आज नितेश राणेंच्या जामीन अर्जावरती सुनावणी होणार का?
आज या अर्जावर सुनावणी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडून आल्याचं दिसून येत आहे. संतोष परब यांच्यावर हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यावेळेला हल्लेखोरांनी जो जबान दिलेला आहे, जबाब नोंदवलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी नितेश राणेंच्या नावाचा उल्लेख केला आहे असं बोललं जात आहे. आणि याच प्रकरणामध्ये अधिवेशनाच्या कालावधीच्या दरम्यान नितेश राणे यांच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात आलेलं होतं. दरम्यानच्या काळात बरेच दिवस नितेश राणे हे गायब होते. त्यांनी अटकपूर्व जामीन जो आहे तो त्याच्यासाठी अर्ज केलेला होता सत्र न्यायालयामध्ये. सत्र न्यायालयामध्ये जवळपास 4 दिवस या प्रकरणाची सुनावणी झाली आणि त्यानंतर हा जो जामीन अर्ज आहे तो फेटाळण्यात आलेला होता. त्यानंतर नितेश राणे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या प्रकरणाची एकदा सुनावणी झालेली आहे आणि त्यावेळेला नितेश राणे यांना दिलासा केवळ एवढा देण्यात आलेला होता की जोपर्यंत पुढची सुनावणी होत नाही, कारण नितेश राणे यांच्या वकिलांनी आपल्याला काही अजून थोडासा वेळ हवा आहे असं म्हटलेलं होतं, परंतु तोपर्यंत अटक करू नये अशी विनंती त्यांनी केलेली होती आणि त्या वकिलांची विनंती ही कोर्टानं मान्य केलेली होती. त्यामुळे आज जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत नितेश राणे यांना अटक करू नये अशा पद्धतीचे आदेश कोर्टानं दिलेले होते आणि त्यामुळे तेवढा दिलासा नितेश राणेंना नक्की मिळालेला होता. आज या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर काय होतं हे नेमकं बघावं लागणार आहे. परंतु नितेश राणे यांना मात्र आज न्यायालयाकडून आपल्याला न्याय मिळेल असं वाटतंय, कारण त्यांचं म्हणणं आहे की हा सगळा प्रकारच मुळात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव व्हावा किंवा राणे कुटुंबियांचा पराभव व्हावा यासाठी घडवून आणलेला प्रकार आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आता ती निवडणूक पार पडलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये भाजपचा विजय झालेला आहे आणि त्यामुळे आज आपल्याला या प्रकरणामध्ये दिलासा मिळेल अशी अपेक्षा नितेश राणे यांना आहे.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे नितेश राणेंना अटकपूर्व जामीन जो आहे तो मिळतोय का आता हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आज त्यावरती सुनावणी केली जाते. पुढे पाहूया, सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला आजपासून सुरुवात होते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यात्रेवर निर्बंध घालण्यात आले असून यात्रेसाठी केवळ मोजक्या लोकांनाच परवानगी देण्यात आली आहे. तसंच मंदिर परिसरात आज रात्री 12 वाजल्यापासून ते 16 जानेवारीला रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर परिसरात संचारबंदीचे आदेश देण्यात आलेत. यात्रेच्या कालावधीत मंदिर परिसरात भाविक आणि नागरिकांना प्रवेशबंदी करण्यात आली असून धार्मिक विधींकरता जाणाऱ्या मानकऱ्यांना पोलीस आयुक्तालयाकडून प्रवेश पास घेणं आवश्यक असणार आहे. ही श्री सिद्धेश्वर महाराजांची दरवर्षी होणारी यात्रा पण गेल्या 2 वर्षापासून जर आपण बघितलं तर कोरोनाच्या निर्बंधांमध्येच ही यात्रा जी ती पार पडते. यंदा देखील त्याच निर्बंधांमध्ये ती पार पडणार आहे आणि यावेळी फार मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरील महाराजांचे भक्त जे आहेत तिथे आवर्जून येताना दिसतात. पण यंदा देखील केवळ आणि केवळ 50 लोकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पाडला जावा याबद्दलचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि याच नियमांमध्ये आजचा हा सोहळा जो आहे तो पार पडतोय. बहुतांशी मानकरी जे आहेत ते मानाच्या काठ्या इथं घेऊन येतात आणि त्यांना देखील आयुक्तालयाकडनं प्रवेश पास घेऊनच आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी सागर सुरोसे आपल्या बरोबर आहे. सागर, खरं तर गेल्या 2 वर्षापासून आपण जेव्हा जेव्हा म्हणून या यात्रेबद्दल बोलायचं ठरवतो तेव्हा भाविकांची अगदी जोरदार गर्दी असाच उल्लेख खरं तर होत राहिला, कारण आता हा भूतकाळातला विषय झाला. पण यंदाही कोरोनाच्या निर्बंधांमध्येच ही यात्रा पार पडते का?
खरा विशाल, आपण पाहतो की मागच्या वर्षी देखील कोरोनाच्या सावटाखालीच ही यात्रा जी आहे ती पार पडली. त्यानंतर यंदाच्या वर्षी कुठेतरी अपेक्षा होती की यात्रेला मोठ्या प्रमाणात म्हणजे निर्बंध हटवले जातील आणि लोकांना भक्तांना या ठिकाणी येता येईल. मात्र ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा प्रशासनाने निर्बंध जे आहेत ते कडक केलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की अतिशय खरं तर हा मानकरी जे आहेत यात्रेचे हिर्यापू त्यांचा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हजारोंची गर्दी या ठिकाणी असते दरवर्षी. सकाळी 5 वाजले, पहाटे 5 वाजल्यापासून या ठिकाणी लगबग असते. यंदाच्या वर्षी मात्र शुकशुकाट पाहायला मिळतो, कारण अनेक निर्बंध जे आहेत ते या ठिकाणी घालण्यात आलेले आहेत यात्रेवरती. त्याचबरोबर पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. भक्तांना तिथे वाड्यामध्ये प्रवेश दिला जात नाहीये, केवळ मंदिरामध्ये भक्तांना प्रवेश दिला जाणार आहे. तोही आधी पास काढणं अनिवार्य आहे आणि त्यानंतर हा सर्व दर्शनाचा सोहळा पार पडणार. मात्र विशाल, आपण पाहतो की दरवर्षी नंदीकोल जे मानाचे 7 नंदीध्वज असतात ते या ठिकाणी शहरातल्या वेगवेगळ्या भागातून हिरेहब्बूवाड्यापासून मंदिरापर्यंत जात असतात. मंदिरात जातात, तिथे पूजा होते आणि तिथून 68 लिंगांना तैलाभिषेक केला जातो. या दरम्यानच्या कालावधीमध्ये यंदाच्या वर्षी मात्र ह्या नंदीकोलाचं जे काही मिरवणूक असते ती काढण्यास प्रशासनाने मज्जाव केलेला आहे. कारण ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवरती हा सर्व उपाययोजना ज्या आहेत त्या प्रशासनाने घेतलेल्या आहेत. त्यामुळे यंदाच्या वर्षी हिरेहब्बूवाड्यातून केवळ जे मानकरी आहेत ते गाडीमध्ये बसून, वाहनामध्ये बसून मंदिरात जातील आणि तिथून 68 लिंगांच्या दर्शनाला सुरुवात होईल, तेलाभिषेकाला सुरुवात होईल. असा एकंदरीत आजचा हा यात्रेचा पहिला दिवस पार पडणार आहे. विशाल,
साधारण किती लोकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पाडण्याची परवानगी देण्यात आली आहे?
विशाल, केवळ 50 लोकांच्या उपस्थितीतच हा सोहळा जो आहे तो पार पाडायचा आहे आणि प्रशासनासमोर हे मोठं आव्हान आहे, कारण भक्तगण जे आहेत, कारण 900 वर्षांची परंपरा असलेली ही सोलापूरच्या ग्रामदैवतांची यात्रा, याला केवळ 50 लोकांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा पार पडू शकेल का, असा एक प्रश्न किंवा असं एक आव्हान जे आहे ते प्रशासनासमोर आहे.
बरोबर
मात्र पोलीस प्रशासन अतिशय सामोपचाराने घेत आयोजकांशी, पंच कमिटीशी सामोपचाराने घेत.
बरोबर आहे. म्हणजे आता हे आयोजक आणि तिथली सुरक्षा व्यवस्था यांना या सगळ्या विषयाला घेऊन तारेवरची कसरत करावी लागणार. याचं कारण असं की भाविकांच्या भावना या टोकाच्या असतात आणि प्रत्येकाला या निमित्तानं खरं तर महाराजांचं दर्शन घेण्याची इच्छा असते. पण आपण या सगळ्या परिस्थितीत उत्सव वगैरे जे आहेत ते लक्षात घेता, म्हणजे उत्सव हे पुढल्याही वर्षी मोठ्या संख्येने उपस्थितीत होऊ शकतात, पण यंदा कोरोनाचं वातावरण आहे, त्यामुळे नियम पाळणं फार आवश्यक ठरणार आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.